दिनांक पाच पाच पंचवीस रोजी पोस्टे ठाणे येथील गारताळ शिवारामध्ये एका मास रुमालाने गळावळून जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते त्यावरून अकस्मा मृत्यू दाखल करण्यात आलेला होता अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मैताची ओळख पटवण्यासाठी चार टीम तयार करून म महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन विचारपूस केलेली होती त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मयत हा उमेश उर्फ राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरणाने इथे मजुरी काम करत होता आणि त्यानंतरच तपासामध्ये अशी निष्पन्न झाले की त्याने त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते त्यावरून त्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या ते चार मित्रांसोबत गुन्हा क केल्याचे कबूल केले त्या भांडणावरूनच मयत राहुल यास स्वरूप गोडू प्रेमसिंग जाधव व छत्तीस वर्ष राणा दिलीप कैलास पावरा आकाश कैलास पावरा आणि एकविधी संघर्षित बालक या त्या चौघांनी त्यास कटकारस्थान रचून घटना तारखेस शिवारात नेऊन त्याच्या ने, गळा गळावळून खून करून त्याचे प्रेते टाकून पळून गेलेले होते या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला असून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे एक विधी संघर्षित त्यामध्ये बालक आहे सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध खरं तीनशे दोन भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात एम सी आर पी सी आरकरता करता हजर करीत आहोत आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आहे आरोपींना तीन आरोपींना नडाना इथून ताब्यात घेतलेलं आहे आणि एक आरोपी मध्य प्रदेशातून स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक करून आणलेला आहे असे चार आरोपी ताब्यात आहेत आपले आज तीन आरोपी तीन आरोपी असून मोठे एक विधी संघर्षित बालक आहेत आज सर्वांना आपण न्यायालयात हजर करीत आहोत